नंदनवन आणि महत्त्वाचं पर्यटन स्थळ असणाऱ्या चिखलदऱ्यामध्ये भीषण पाणी टंचाई उद्भवली आहे. नगर परिषद प्रशासन आणि पाणी पुरवठा विभागाचा आपापसात समन्वय आणि नियोजन नसल्यामुळेच चिखलदऱ्याला पाणी पुरवठा करणारा शक्करदरा तलाव पूर्णपणे आटलाय. गावात 3 ते 4 दिवसांआड पाणी पुरवठा होतोय, तोही आता फक्त अर्ध्या तासावर आलाय. त्यामुळे नागरिकांसह हॉटेल व्यावसायिकांना सुद्धा जलसंकटाचा सामना करावा लागतो आहे.
हमारे यहाँ 2 दिन के और पानी आता तो वो भी कभी 9 बजे देता, कभी 10 बजे, आधा घंटा दे देता और बंद हो जाता. अब जो टाइम पे हमको पानी का आवश्यकता है वही टाइम पे हमको पानी नहीं दे रहा. बहुत पूरा आदिवासी एरिया है, बहुत मुसीबत है पानी से. अभी नगर पालिका जाएगा तो वहाँ भी कोई केयर नहीं करता. अभी ये टाइम पे पानी का पंचायत है ही बोलती, चला बोलता कैसा भी.
3-3 दिवस आड नळ सोडत आहेत आणि त्यातही अर्धा तासच सोडतात. त्याच्यामुळे पूर्ण पुरवठा होत नाही पाण्याचा. आणि वेळही नाही आहे त्यांचा की असं म्हणजे एकाच वेळेला सोडतील, सकाळी किंवा केव्हा केव्हा संध्याकाळचा, रात्रीचा येते, दुपारी येते, म्हणजे असं त्यांनी टाईमही नाही ठरवलेला आहे. आणि आमच्या इथं खूप टंचाई होत आहे सर पाण्याची, त्याच्यामुळं खूप प्रॉब्लेम येत आहे.
विदर्भाचं नंदनवन समजल्या जाणारं चिखलदरा हे राज्यातील महत्त्वाचं पर्यटन स्थळ आहे आणि या पर्यटन स्थळी शक्कर तलाव हा पर्यटकांना भुरळ पाडणारा तलाव असतो आणि या तलावात जर बघितलं तर वर्षभर अक्षरशः पाणी असतं आणि या पाण्यावर बोटिंगचा आनंद जे आहे ते येणारे पर्यटक घेत असतात आणि याच शक्करदरा तलावातून संपूर्ण चिखलदऱ्याला पाणी पुरवठा केला जातो. आपण पाहू शकतो या ठिकाणी की संपूर्ण बोटिंग साहित्य जे आहे ते सध्या या ठिकाणी साचलेलं आहे आणि या तलावाची अवस्था जर बघितली तर अक्षरशः तलाव हा कोरडा पडलेला आहे. काही ठिकाणी थोडेसे आपल्याला पाण्याचे डबके दिसत आहे, मात्र संपूर्ण पाणी जे आहे ते या तलावातलं पूर्ण पाणी जे आहे ते पाणी अक्षरशः आटलेलं आहे आणि तलाव जो आहे कोरडा ठन्न पडलेला आहे. याच तलावापासून बघितलं तर नर्मदा नदीचा जो आहे तो उगम सुद्धा होतो. मात्र या तलावाची अवस्था जर बघितली तर सध्या अतिशय भीषण आहे आणि याचमुळे चिखलदऱ्यातील नागरिकांना पाणी टंचाईचा सामना जो आहे तो करावा लागत आहे. नेमकं पाणी का बरं यातून पूर्ण आटलेलं आहे याचा हिशोब द्यायला किंवा स्पष्टीकरण द्यायला कोणताही विभाग जो आहे तो तयार नाही आहे. ज्या इथला नगर परिषद असेल किंवा महाराष्ट्र जीवन प्राधिकरण असेल, सगळे आपापली जबाबदारी जी आहे ती झटकत आहे. मात्र यामुळे या चिखलदऱ्यातील नागरिकांना पाणी टंचाईचा मोठा सामना जो आहे तो सामना करावा लागत आहे. सागरचं Sanjay Shende, news 18 Lokmat, Amravati.
छोटासा.